राज्याला मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का? उद्धव ठाकरेंचा फडणवीसांवर निशाणा. तर उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर परिणाम झालाय, गेट वेल सून, फडणवीसांचा पलटवार. राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा, मविआ नेत्यांनी राज्यपालांची भेट घेत केली मागणी. तर अशा गोष्टींमुळे काही होत नाही, अजित पवारांचा पलटवार. पुण्यातील मोकळ्या जागा घशात घालण्याचा डाव, राज ठाकरेंचा घाणाघात, तर पुरावा द्या, मोघम बोलू नका, अजित पवारांचा पलटवार. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये बाबा सिद्दीकींचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश, शेकडो कार्यकर्त्यांच्या हाती घड्याळ. भास्कर जाधवांना एक दिवस नक्की चोप देणार, नारायण राणेंचा गंभीर इशारा, भास्कर जाधवांच्या टीकेला उत्तर. आणि अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करण्यासाठी जरांगे पाटलांचं अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा उपोषण. ताफ्यामध्ये गाडी घालून घातपाताचा प्रयत्न, जरांगेंचा आरोप, तर चौकशी करू, फडणवीसांची माहिती.